जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळा बहिरोबा ही शाळा म्हणजे जिल्ह्यातील एक आदर्श व नावलौकिक मिळवलेली शाळा. या आमच्या शाळेत नवीन विद्यार्थी प्रवेशासाठी आनंददायी वातावरण निर्माण करून प्रवेशोत्सव घेतला जातो. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांची शारीरिक, मानसिक, भाषिक, बौद्धिक तसेच गणितीय तयारी करून त्यांचे स्वागत केले जाते. त्यामुळे त्यांची शाळेविषयीची भीती दूर होते. इयत्ता पहिलीमध्येच विद्यार्थी सर्व अध्ययन क्षमता अवगत करतात. आमच्या शाळेतील इयत्ता दुसरीतील विद्यार्थी इंग्रजी वाचन समृद्धी या उपक्रमाअंतर्गत 7 ते 8 अक्षरी शब्द वाचतात.
चल श्याम, पुढे ये.
Message.
Good.
Bandage.
छान.
Package. Hostage.
Hostage.
Spinach.
Very good.
Bandage. Teenage. Handbag.
Good.
Slippage.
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 Very good.
Stage.
Footage. छान.
Cabbage.
Cabbage.
Passage.
Good.
Blockage. Manage.
Very good.
स्पर्धा परीक्षा एकच ध्यास, करू सातत्याने गुणवत्ता विकास, करू सातत्याने गुणवत्ता विकास. गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊनी घेऊ भरारी उंचावणी, घेऊ भरारी उंचावणी. आमच्या शाळेत शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते. त्यासाठी आमच्या शाळेतील सर्व शिक्षक अतिशय छान मार्गदर्शन करतात व आमची शाळा या परीक्षांमध्ये नेहमीच अग्रेसर असते. तसेच आमच्या शाळेत जिल्हा परिषद शाळेत मिशन आरंभ हा उपक्रम देखील येथे प्रभावीपणे राबवण्यात येतो. म्हणूनच आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडाळा बहिरोबा येथे निश्चित करा. माझी शाळा जिल्हा परिषद शाळा. धन्यवाद.
21व्या शतकातील जी कौशल्य आहेत, चिकित्सक विचार, सर्जनशील, सहयोग, संवाद, आत्मविश्वास व करुणा, ही जी सहा कौशल्य आहेत, ही कौशल्ये विकसित करण्यासाठी भर दिला जातो. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचा प्रत्येक कौशल्याचा विकास व्हावा यासाठी सर्व शिक्षक सतत प्रयत्नशील असतात.
आमच्या शाळेत अभ्यासाबरोबर तंत्रज्ञानाचेही धडे दिले जातात. तंत्रज्ञानामुळे जीवन सोपे तर होतेच, पण नवनिर्मितीचा आनंदही मिळतो.
नमस्कार, मी तन्वी संदीप पवार. आमच्या शाळेत दरवर्षी इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विशेष मार्गदर्शन केले जाते. तसेच नवोदय परीक्षेसंदर्भात संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना सांगून या परीक्षेसाठी सुद्धा विशेष मार्गदर्शन केले जाते. तसेच आम्ही इयत्ता पाचवीमध्ये शिकत असताना आमच्या शिक्षकांनी शिष्यवृत्ती परीक्षा व नवोदय परीक्षेसंदर्भात आम्हाला विशेष मार्गदर्शन केले. सुट्टीमध्ये तासातास येऊन मार्गदर्शन केले.
विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा यासाठी पदवीधर व विषय शिक्षक नेहमीच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनांतर्गत सहावी व सातवीचे विद्यार्थी नवनवीन प्रयोगांची निर्मिती करत असतात. आमच्या शाळेत शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांसाठी अनेक कौशल्याधिष्ठित उपक्रम राबविले जातात. त्यामधून विद्यार्थी स्वनिर्मितीचा आनंद घेतात.
हमारी पाठशाला जिला परिषद प्राथमिक शाळा वडाळा बहिरोबा, तालुका नेवासा, जिला अहिल्यानगर है. हमारी पाठशाला के छात्र हमेशा कविता गायन करते हैं. आज हम सब शिखा शर्मा की तूफानों से क्या डरना यह कविता गायन करेंगे.
विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच त्यांचा शारीरिक, मानसिक व भावनिक विकास होण्यासाठी शाळेमधील विषय शिक्षक विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व, खेळाचे नियम सांगून क्रीडा स्पर्धेत सहभागी करून त्यांना मार्गदर्शन करत असतात.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व उच्च प्राथमिक शाळा वडाळा भैरोबा या शाळेमधील इयत्ता सातवीची विद्यार्थी. आमच्या शाळेमध्ये इंग्रजीतील reading, writing, speaking, games, puzzles, poem singing, newspaper reading, grammar यांसारख्या ॲक्टिव्हिटी होतात. म्हणूनच म्हणते की आपल्या मुलाला याच शाळेत दाखल करा.
Hi, welcome to ZP Primary School, Wadala Bhairoba. नमस्कार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आपले सहर्ष स्वागत. आम्ही शिक्षणासाठी इंटरॅक्टिव्ह पॅनल याचा वापर करतो. तसेच आमच्या शाळेतल्या पाचवी, सहावी आणि सातवी यांसाठी इस्रो सहलीची एक परीक्षा असते. त्यामध्ये आमच्या तिघांची निवड झाली. त्यामध्ये सहावीचा एक मुलगा आणि सातवीची दोन मुलं अशी तालुका पातळीवर आमच्या तिघांची निवड झाली. आणि त्यानंतर जिल्हा पातळीवर अजून एक परीक्षा असते. त्यामध्ये फायनल ती परीक्षा असते. त्यामध्ये माझी निवड झाली आणि मला इस्रो सहलीसाठी जाण्याची निवड झाली. धन्यवाद.
खरोखर आमची शाळा म्हणजे दर्जेदार शिक्षण देणारी शाळा आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या शाळेमधून इस्रो सहलीसाठी विद्यार्थ्याची निवड होते.